पंढरपूर तालुक्यातील सोनके गावामध्ये बँक ऑफ इंडिया आहे. या ठिकाणी मोठी देवाणघेवाण व आर्थिक उलाढाल होते. याच शेजारी हे ए टी एम बँक of इंडियाचे असून रात्रीचे साडेतीनच्या दरम्यान हे ए टी एम फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न चोरट्यांनी केला. याचं प्रमुख कारण म्हणजे तिसंगीतील बँक मित्र दीपक प्रकाश मासाळ यांनी सर्जेराव मासाळ हे जागरूक नागरिक सोनकेचे यांना मेसेज दिला असता त्यांनी जाऊन पाहिलं तर त्यावेळी हे चोरटे पशार झाले होते व सर्जेराव मासाळ यांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला व लाखो रुपयाचे नुकसान टळले.
मी Deepak Prakash Masal, bank of India Sonke शाखेमध्ये बँक बी सी म्हणून काम करत आहे. मला रात्री अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान डेली बेसिसवर काम करणारे अक्षय सुतार याचा फोन आला की बँक ऑफ इंडियाच्या ए टी एममध्ये सोनक्यामध्ये चोरी होत आहे, असा मला वरून फोन आलेला आहे रवी सरांचा. मग त्यावेळेस मी त्याला म्हणलं की रवी सरांना लाईनवर घे. लाईनवर घेतल्यानंतर रवी सरांचं मी बोलणं ऐकून घेतलं की मग आम्हाला फुटेज मिळालेलं आहे, त्यानुसार तिथं चोरी होत असल्याचं आम्हाला जाणवतं आहे. तर त्यावेळेस मी त्या दोघांचाही फोन कट केला आणि सर्जेराव मासाळ सोनके यांना फोन केला की स- मासाळ साहेब तेवढं ए टी एमच्या तिथं जावा, कोणतर चोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळेस मासाळ साहेब लगेच उठून त्या ठिकाणी गेले आणि बघितलं तर त्या ए टी एममधून धूर येत होता आणि अर्धं शटर लावलेलं होतं. त्यांना सांगितलं आत काय एंट्री करू नका, का तर त्या ठिकाणी चोर असण्याची शक्यता आहे. आणि ते नंतर घराकडे थोडे आले. आल्यानंतर तेवढ्या वेळात आम्ही तिथं पोचलो. आम्ही आणि पोलीस गाडी ज्यावेळेस तिथं पोचलो आम्ही त्यावेळेस आत जाऊन बघितलं तर एका साईडनं कटरने ते कट केलेलं होतं आणि त्याच्या ठिणग्या आत पडल्यामुळं त्या पैशाला आग लागल्याचा आम्हाला संशय आला, का तर मिशनमधून धूर येत होता. मग त्यावेळेस साहेबाला आम्ही रवी सरांना फोन केला की साहेब म्हणलं असा असा धूर येतो आहे, काय केलं पाहिजे? तर रवी सरांनी सांगितलं की तिथले चावी घ्या आणि ए टी एमच्या पाठीमागं जे लाईटचं कनेक्शन आहे ते बंद करा. ते बंद केल्यानंतर आम्ही तिथूनच सर्जेराव मासाळजी इथून पाण्याची एक दुधाचं कॅन भरून आणलं आणि कॅ बादलीनं त्याच्यावर पाणी ओतलं आणि ते विझवलं. ते विझवल्यामुळं काही कॅश जळाली, मात्र सर्जेराव मासाळ यांच्या त्या सतर्कतेमुळं बऱ्यापैकी कॅश वाचलेले. तर सर्जेराव मासाळ यांचा बँक ऑफ इंडिया व सर्व भारतीय यांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो की त्यांच्या त्यांच्यामुळं हे जे होणारी घटना आहे ते वाचलेले. धन्यवाद.
काल रात्री सोनके गावामध्ये आमच्या ए टी एम फोडण्याचा अज्ञात चोरट्याने प्रयत्न केलेला होता, परंतु आम्ही शितापीने तो हाणून पाडला आहे. काल रात्री आमचे बँक ऑफ इंडियाचे अ, बँक मित्र मासाळसाहेब तिसंगी यांचा काल रात्री मला दोन वाजून चाळीस मिनिटांनी फोन आला की असा असा मला मेसेज आला की ए टी एम फोडण्याचा अज्ञात व्यक्ती प्रयत्न करत आहेत, तर सर्जेराव तू अ, पाठदिशी कसलाही वेळ न लावता ते ए टी एम पशी जाऊन तेवढं अ, बघ का को- चोरटी आहेत का, तिथं गेलेत काय, चो- फोडून काय काय करतायत ते शितापीने जाऊन तेवढं बघा तुम्ही. असा मला फोन आला का मी कसलाही टाईम न करता दोन ते तीन ते चार मिनिटात मी तिथं बॅटरी वगैरे घेऊन तयारीनं तिथं पोचलो. प परंतु तिथं आत एंट्री करताना मला सांगितलं होतं की तुम्ही डायरेक्ट आत एंट्री करू नका, कारण चोरं आत असू शकतात. त्यामुळं आम्ही मी बाहेरच थांबलो आणि मी पोचायच्या आधीच एक दोन दोनच मिनिटापूर्वी आमच्या ह्या आवाजामुळं, तिकडे जाण्याच्या आवाजामुळं चोरट्याने तिथून शितापीने पोबारा केला. नंतर आमच्या शेजारचे ज्ञानू शेळके, अ, योगेश खरात, गणेश हांडे हे सगळे आमचे शेजारचे मित्रमंडळी, त्यांना आम्ही बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर नंतर पोलीस गाडी आली. पोलीस गाडी आल्यानंतर मासाळ साहेब, त्यांची टीम सगळे तिथं हजर झाले. हे सगळे आल्यानंतर सगळेजण आम्ही मिळून आत एंट्री केली. आत एंट्री केली तर तिथून धूर भरपूर येत होता. त्या धुरात आमचं डोळं जळजळायला लागलं, कोणाला खोकला लागायला लागला. आम्हाला वाटलं ती स्प्रे वगैरे आहे का काय, म्हणून आम्ही तिच्यावर पाणी वगैरे मारलं. पाणी मारून अं, ते धूर इजवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला असं द- दिसून आलं की ती अं, निम्मं ए टी एम चोरांनी फोडलेलं होतं, निम्मं फोडायचं राहिलेलं होतं. तेवढ्यात ते आमच्या आवाजामुळे ते पळून गेले. नंतर ते धूर कसा येतो ही सकाळपारी आम्हाला कळलं की ती ए टी एम फोडताना त्याचं स्पार्किंग होऊन कटरचं ती नोटा जळत होत्या आणि ती पाणी आम्ही सगळ्यांनी मिळून मारल्यामुळे तात्काळ ती सगळ्या अं, बऱ्यापैकी निम्मं तर त्यातलं पैसं वाचलं. असा प्रकार रात्री घडलेला आहे.